न्यायालयाने आदेश दिलेत इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मात्र व्हायला तयार नाही नेमकी अडचण काय आहे आणि आज न्यायालयामध्ये काय घडलं मी तुम्हाला परत एकदा सांगणार आहे राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टामध्ये निवडणुका पुढे ढकलण्यासाठी अर्ज केला होता आणि यावरती आज कोर्टामध्ये सुनावणी पार पडली या सुनावणीमध्ये राज्य निवडणूक आयोग आणि सरकारला कोर्टाने चांगलंच खडसावलं इतकंच नाही तर स्पष्ट असे निवडणुका घेण्याचे आदेश सुद्धा दिले कोर्टात नेमकं काय घडलंय बघूया व्हिडिओच्या माध्यमातून आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आयोजनासंबंधीची याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती या याचिकेवरती न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाला यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली मे महिन्यामध्ये कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे अंतरिम आदेश दिले होते ओबीसी आरक्षणाच्या अंमलबजावणी संबंधीची याचिका दोन हजार बावीस पासून दाखल झाल्यामुळे तर निवडणुका रखडल्या होत्या आजच्या सुनावणीच्या दरम्यान सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला अत्यंत स्पष्ट असे एकतीस जानेवारी घ्या असे स्पष्ट आदेश आज कोर्टाने दिले आहेत कोर्टामध्ये नेमका काय झाला बघूया मे महिन्यामध्ये निवडणुकांच्या संबंधित आदेश दिला होता चार महिन्यात म्हणजे सप्टेंबर अखेरीस निवडणुका होणं अपेक्षित होतं आतापर्यंत निवडणुका का झाल्या नाहीत अशी विचारणा सुनावणीमध्ये सुरुवातीलाच कोर्टाने राज्य सरकारकडे केली त्यावरती निवडणुकींची प्रक्रिया सुरू आहे सीमांकन पूर्ण झालं आहे राज्य निवडणूक आयोगाला काही मुदतवाढ हवी आहे अंतरिम अर्ज दाखल केला आहे एकोणतीस महापालिका आहेत प्रथमच निवडणुका एकाच वेळी होत आहेत त्यामुळे आम्हाला जानेवारीपर्यंत मुदत द्यावी असं राज्य सरकारने कोर्टाला सांगितलं आमच्याकडे सहा हजार पाचशे ईव्हीएम मशीन्स आहेत आणखी पाच हजार हवे आहेत आम्ही ऑर्डर दिल्या आहेत असं उत्तर सुद्धा सरकारच्या वकिलांकडून देण्यात आलं यावरती सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि त्यांनी म्हटलंय एकंदरीत या सुनावणीमध्ये कोर्टाने राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला कोर्टाने एकतीस जानेवारी पर्यंत मुदतवाढ दिली एकतीस जानेवारी पर्यंत घ्या असा स्पष्ट आदेश त्यामुळे आता राज्यामधल्या जिल्हा परिषद महानगरपालिका पंचायत समिती आणि इतर रखडलेल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी पर्यंत होणार आहे हे तर स्पष्ट आहे यावरून कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोग यांना सुद्धा आता वेगाने निवडणुकांची तयारी करावी लागेल कोर्टाला निवडणुका कधी घेणार आहेत याची तारीख सुद्धा सांगावी लागेल त्यामुळे आता पुढे नेमकं काय घडणार हेच बघणं महत्वाचं ठरणार आहे या सगळ्या संबंधी काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्तवा आणि त्यासोबतच सकाळला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका